नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, राज्यात 600 रुपये प्रतिब्रास या दराने वाळू देण्याचा निर्णय गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात घेण्यात आला होता, पण 14 फेब्रुवारी रोजी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयात बदल करण्यात आला. नवीन धोरण एप्रिल महिन्यापासून राज्यात लागू करण्यात येणार आहे. या नवीन धोरणानुसार प्रतिब्रास वाळूसाठी ग्राहकांना 24 ते 2500 रुपये मोजावे लागणार आहेत आणि यापुढे ग्राहकांना वाळू ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार आहे. एप्रिल 2023 ते एप्रिल 2024 पर्यंत प्रायोगिक तत्वावर 600 रुपयात वाळू देण्याचा निर्णय घेण्यात आला होता, त्याचा कालावधी संपलेला आहे. त्यानंतर बघा, स्त्री शक्ती पॅकेज योजना देशभरातील महिलांना स्वावलंबी आणि सक्षम बनवण्यासाठी सुरू करण्यात आली, जेणेकरून महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून पुढे जाता येईल. केंद्र सरकार आणि State Bank of India Stree Shakti package योजनेअंतर्गत महिलांना जास्तीत जास्त 25 लाख रुपयापर्यंतच्या कर्जासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये बँकांना निकष लावले आहेत. कर्ज घेणाऱ्या महिलाकडे व्यवसायात किमान 50% मालकी असावी लागते. त्यानंतर बघा, किमान आधारभूत किमतीवर पिकाच्या खरेदीची हमी आणि इतर अनेक मागण्यांसह विविध मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशातील शेतकरी आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहेत. शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल म्हणाले की, आमचा दिल्लीकडे कूच करण्याचा कार्यक्रम तसाच आहे. आम्ही त्यापासून मागे हटलो नाही. सीमेवर आपली ताकद वाढवू असा निर्धार केला आहे. 6 मार्च रोजी देशभरातून शेतकरी ट्रेन बसने येतील आणि सरकारला त्यांना तिथे बसू देते की नाही हे पाहू. 10 मार्च रोजी दुपारी 12 वाजल्यापासून देशभरात रेल्वे रोको आंदोलन करणार आहोत. त्यानंतर बघा, तुम्ही यावेळी EVM घोटाळा करण्याचा प्रयत्न केला तर असंतोषाचा भडका उडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही EVM घोटाळा करूनच बघा, असा अखेरचा आणि निर्वाणीचा इशारा ठाकरेंनी भाजपला दिला आहे. एका सभेला संबोधित करताना उद्धव ठाकरेंनी जोरदार टीका केली. आज शेतकरी, कामगार, विद्यार्थी आक्रोश करत आहेत, पण EVM मध्ये काय होणार अशी भीती सर्वांनाच आहे. लोकांमध्ये सरकारविरोधात उघड रोष दिसतो, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. त्यानंतर बघा, ST महामंडळाच्या इतिहासात सर्वात मोठी कर्मचारी बढती परीक्षा लवकरच होणार आहे. या परीक्षेत उमेदवाराचे मनोबल वाढवण्यासाठी महाराष्ट्र ST कर्मचारी काँग्रेस बढती परीक्षा सराव शिबिर घेणार आहे. ST महामंडळात 2 ते 3 वर्षांनी सर्व पदातील कर्मचाऱ्यांसाठी खाताअंतर्गत बढती परीक्षा प्रक्रिया राबवण्यात येते. त्यानंतर बघा, भाजप जाहिरातामध्ये महिलांचे फोटो वापरतो, पण जाहिरात दिसणाऱ्या महिला शोधूनही सापडत नाहीत. असाच एका महिलेचा एका चॅनलने शोध लावला. तिचे नाव लक्ष्मीबाई. ती बाई पश्चिम बंगालची. तर बाईलाच माहीत नव्हते तिचा फोटो कधी काढलाय. तिला घर मिळाले का विचारले तेव्हा ती नाही म्हणाली, कारण तिला घरच नव्हते. ती भाड्याच्या घरात राहते. अशा पद्धतीने भाजप फसवणूक करत आहे. जनतेचे अजूनही सरकारवर नाही पण सरकारी जाहिरातीवर विश्वास आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले.